हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. फ्रेंड्स, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये हृदयात जपलेलं प्रेम भाग एक बघणार आहोत. मनीषाने दहा वर्षांनी अचानक हॉस्पिटलमध्ये त्याचा निश्चित पडलेला चेहरा पाहिला. तिला कसं तरीच झालं. त्याला काय झालं असेल? ती खूप घाबरली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. ती केबिनमध्ये येऊन तिचं काम करत होती. अश्रू काही केल्या थांबेना. तेवढ्यात पाठीमागून तिला कोणीतरी हात लावला. काय झालं मनू? विवेक, तिचे मिस्टर तिला विचारत होते. तिने अश्रू पुसले, स्वतःला सावरलं. त्याने तिला पाणी दिलं आणि विचारलं, मनू, आर you okay? हो, मी ओके आहे. तो तिला समजावतो. अशा केसेस रोजच येतात मनू, तुला माहिती आहे ना? पण आज काय झालं तुला? तिच्या चेहऱ्यावरून त्याला समजलं की ती खूप घाबरलेली आहे. तोच तिला जवळ घेतो. ती सावरते स्वतःला, शांत बसते. विवेक त्याच्या कामाला निघून जातो. ती मात्र भूतकाळात हरवून जाते. कॉलेजचा पहिला दिवस मनीषाला अजूनही आठवतो. पल्लवी आणि ती एका छोट्याशा गावातून तालुक्याला कॉलेज शिकायला रोज जात होत्या. मनीषा गावातील श्रीमंत कुटुंबातील एकुलती एक कन्या. दोन भावांमध्ये सर्वात लहान. त्यामुळे तिचे वडील आबासाहेब तिचे खूप लाड करायचे. आबासाहेब गावातील प्रतिष्ठित व्यक्ती. पंचक्रोशीत त्यांची चांगलीच ओळख होती. राजकारणात देखील नाव चांगलंच गाजलेलं होतं. गावचा कारभारही तेच बघायचे. त्यांचा मोठा वाडा होता. रोज कितीतरी लोक कामासाठी त्यांच्या वाड्यावर यायचे. त्या काळातही मनीषाने खूप शिकावं आणि मोठं व्हावं तिच्या आबासाहेबांना वाटायचं. घरी सगळी नोकर माणसं ठेवली होती. कॉलेजचा पहिला दिवस मनीषा आणि पल्लवी सोबत निघाल्या. त्या बसमध्ये एक मुलगा देखील चढला आणि त्यांच्या समोरच्या सीटवर येऊन बसला. तिची आणि त्याची मध्ये मध्ये नजर होत नजरानजर होत होती. कॉलेजमध्ये गेल्यावर तो तिला तिच्या वर्गातच बसलेला दिसला. तिला तो खूप आवडला होता. मनीषाला समजत नव्हतं की आपल्याला असं का होतंय. रोजच बसने तिला तो भेटायचा. रोजच त्यांची नजरानजर व्हायची. आता तोही मनीषाला बघायला लागला होता. पण त्याचा मित्र भूषण, गावी गावातलाच मुलगा, त्याला मनीषा चांगलं ओळखत होती. त्याने त्याला सदानंद नावाने हाक मारली तेव्हा तिला त्याचं नाव समजलं.
रोजच दोघांची भेट व्हायची, पण अजून बोलणं झालेलं नव्हतं. त्या काळात तर मोबाईल देखील नव्हते. मुलं जास्त मुलींशी बोलतही नव्हते. दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले होते, पण त्यांना समजत नव्हतं. कॉलेजमध्येही ते दोघे समोरासमोर भेटायचे, पण बोलायला दोघेही घाबरायचे. सहा महिने निघून गेले. दिवसामागून दिवस जात होते. एक दिवस सदानंद आजारी असल्यामुळे आलाच नाही. तेव्हा मनीषाला कॉलेजला जायला नको वाटत होतं. तेव्हा पल्लवीच्या हे नजरेतून सुटलं नाही. तिने विचारलं, मनू, तू सदानंदच्या प्रेमात तर नाहीस ना पडली? मनीषा, नाही ग, काहीतरीच काय बोलते. पल्लवी, नाही मनू, तुला सहज विचारलं ग. तो खूप चांगला मुलगा आहे. पण तुला तुझे आबासाहेब कसे आहेत माहीत आहे ना? मनीषा, हो ग, मला माहीत आहे. मी नाही असं काही वागणार. आणि तू जरा हळू बोल ना, कोणी ऐकलं तर आपल्या दोघींची काही खैर नाही. पल्लवी, ए, आपल्याला कोणाची टाप नाही बोलायची. मनीषा, तेही खरंय म्हणा. आबासाहेबांना लोक खूप घाबरतात, तर आपल्याला नाही कुणी बोलायची हिंमत करणार. मनीषा कॉलेजमध्ये पोहोचली, पण तिचं मन लागतच नव्हतं. तिला पहिल्यांदा सदानंदची खूप काळजी वाटत होती. तो का आला नसेल, ठीक तर असेल ना? बसमध्येही तिला चुकल्यासारखं होत होतं, पण विचारायचं कोणाला त्याच्याविषयी? तेव्हा ती हिंमत करून सदानंदचा मित्र भूषणला विचारते, सदानंद का नाही आला आज कॉलेजला? त्याने सांगितलं की अगं, तो आजारी आहे. तिला आता अजून काळजी वाटत होती. तो आणि ती एकाच गावात राहत होते, पण इच्छा असूनही ती त्याला भेटू शकत नव्हती. दोन तीन दिवसांनी तिला कॉलेजमध्ये सदानंद दिसला. तो खूपच हँडसम दिसत होता. आज त्याने फिकट निळ्या रंगाचा शर्ट आणि काळ्या रंगाची पॅन्ट घातली होती. दिसायला तो भारीच होता. मनीषाला तो खूप आवडत होता, पण तिने कधी कुणाला सांगितलं नाही. पण काहीही म्हणा, तो आज तिच्या नजरेसमोर होता. तिला मनाला बरं वाटलं. त्याने आज पहिल्यांदा तिच्याकडे बघून स्मित हास्य केलं. तिला खूप छान वाटलं. त्या दिवशी त्यांचं कॉलेज सुटलं. पहिल्यांदा तिला सदानंदने आवाज दिला. त्याचा आवाज ऐकून ती थांबली. ती आज एकटीच होती, पल्लवी आलेली नव्हती. आज तिला मनातून थोडी भीती वाटली. सदानंदने मनीषाकडून नोट्स घेतले, उद्या परत देतो असं सांगितलं. तेव्हा प्रथम ते दोघे बोलले. मनीषा त्याला त्याच्याविषयी विचारत होती. त्याने तिला सगळं सांगितलं. ते दोघे बस स्टॉपपर्यंत सोबत चालत होते. तीही तिच्याविषयी सांगू लागली. तेव्हा तो तिला म्हणाला, तुम्हाला कोण ओळखत नाही, गावात मला तुमच्याबद्दल माहिती आहे. तेव्हा मनीषाने त्याला मला तू मनीषा म्हटलं तर चालेल म्हटलं. इतक्या दिवसांपासून सदानंद मनीषाला बोलायला घाबरत होता. ती त्याला आवडत होती, पण त्याने कधीही व्यक्त केलं नव्हतं. दोघांची हळूहळू मैत्री बहरत होती. दोघेही बोलल्यामुळे त्यांना खूप छान वाटत होतं.
सदानंद मनीषाशी जपून बोलायचा, कारण त्यावेळी असं प्रेमाचं वगैरे कोणी ऐकलं तर मुलींना घरचे कॉलेजला पाठवत नव्हते. त्याचं मनीषावर प्रेम करत होता. त्यांची मैत्री आहे ना, तेच त्याच्यासाठी खूप होतं. सदानंद आपल्या आईसोबत गावातच राहायचा. त्याची आई शेतातील कामं करायची आणि तोही आईला कॉलेज सुटल्यावर काम करून मदत करायचा. सदानंद खूप हुशार होता. त्याचे वडील तो लहान असतानाच गेले होते. तो इतर मुलांपेक्षा खूप वेगळा होता. चांगलं शिकून नोकरीला लागायचे आणि आईला सांभाळायचे असं त्याचं स्वप्न होतं. तो खूप मन लावून अभ्यास करायचा. परिस्थितीने गरीब असला तरी मनाने खूप श्रीमंत, कुठल्याही मुलींकडे न बघणारा, मुलींचा आदर करणारा होता. नाटकात भाग घ्यायचा आणि खेळातही तो पुढे होता. म्हणूनच मनीषाला तो खूप आवडायचा. सदानंद होताच असा कुणीही मुल मुलगी त्याच्या प्रेमात पडेल. मनीषा त्याचा स्वभाव, मन आणि विचार तिला खूप आवडायचे. तिने त्याला पहिल्यांदा पाहिल्यावरच त्याच्या प्रेमात पडली होती. मैत्रीतून ते दोघे कधी एकमेकांच्या प्रेमात पडले त्यांचं त्यांनाच कळालं नाही. मनीषा खूप घाबरत होती की आबासाहेबांना जर काही कळालं की त्या मुलाच्या प्रेमात आहे वगैरे, त्याच्याशी बोलते भेटते, तर ते सदानंदला काही करतील. एकतर ते दोघेही मायलेकरं कष्ट करून खातात आणि माझ्यामुळे सदानंदचं स्वप्न अपूर्ण नको राहायला, असे एक ना एक विचार तिच्या मनात येत होते. मनीषा सदानंदशी फार कमी बोलायची. ती त्याला टाळू लागली होती. बसमध्ये किंवा कॉलेजमध्येही तो समोर असला की ती दुसरीकडे पाहायची. सदानंदला हे समजलं होतं. तोही यावरून काही बोलला नाही. त्याचं प्रेम होतं, पण जर व्यक्त केलं आणि हिच्या घरी समजलं तर काय अवस्था होईल याची त्याला कल्पना होती. तो काही बोलत नाही. असेच दिवसामागून दिवस जातात. कॉलेजमध्ये कार्यक्रम होता तेव्हा पहिल्यांदा मनीषाने साडी नेसली होती. साडीमध्ये ती खूप सुंदर दिसत होती. केस मोकळे सोडले होते. अजूनच तिचं सौंदर्य खुलून दिसत होतं. आज सगळ्यांची दृष्टी तिच्यावर होती. पण मनीषा कुणाला भाव देत नव्हती. ती मुलांशी बोलत नसे. सदानंद आज तिच्यातून हरवून गेला होता हे त्याचा मित्र भूषणने पाहिलं. तेव्हा त्याने त्याला विचारलं, तुला मनीषा आवडते का सदा? तेव्हा सदानंदने सांगितलं की भूषण, हो मला मनीषा आवडते, माझं प्रेम आहे तिच्यावर. अरे यार, मग सांग ना तिला जाऊन, रोजच बघत असतोस, ती दिसली नाही की कासावीस होतोस. किती प्रेम करतो रे तिच्यावर. अरे मग एकदा तुझ्या मनातील भावना तिला सांग ना. सदानंद, भूषण तुला सोपं वाटतं का रे? मला नाही जमायचं हे प्रेमाचं वगैरे तिला सांगणं. आणि तशीही ती कुठे आणि मी कुठे, आमच्या दोघांमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे वेड्या.
मग तूच सांग कसं मी तिला सांगणार? भूषण. सदा, अरे वेड्या, प्रेम हे प्रेम असतं. प्रेम हीच खूप सुंदर भावना आहे आणि प्रेम हे ठरवून होत नाही रे. सदानंद, तुझं बरोबर आहे, पण नको आहे यार, माझ्याकडून तिला सांगणं जमायचं नाही. अरे वेड्या, प्रेम करतोस ना, मग एकदा सांगून बघ ना. तुला बोलायला जमत नाही ना, मग एखादं प्रेमपत्र लिही ना. ही माझी आयडिया तुझ्या कामी नक्की येईल बघ. कार्यक्रम संपला. त्या दिवशी पल्लवी आणि मनीषा दोघेही सोबत बसमध्ये होत्या. आज सगळी मुले त्यांच्याकडे बघत होती. परशाही आज मनीषाकडे बघत होता. हे भूषणने सदानंदला दाखवलं आणि सांगितलं की तू आजच ते पत्र लिही आणि तुझ्या मनातलं मनीषाला सांग. मी आहे तुझ्यासोबत. सदानंदलाही हेच योग्य वाटत होतं. मनीषा मात्र आज खूप आनंदात होती. पल्लवीने तिला तिच्या मनातलं सांगितलं पहिल्यांदा आणि तिलाही ते पटलं. माहीत होतं की मनीषाच खरंच खूप प्रेम आहे सदानंदवर, जे तिच्या वागण्यातून आणि बोलण्यातून तिला दिसत होतं. तिनेही तिला सांगितलं की हे सगळं तू एक दिवस सदानंदला भेटून सांग. आपली मैत्रीण सोबत आहे म्हटल्यावर मनीषाला थोडी हिंमत आली. एक दिवस सदानंदने आपल्या मनातलं त्याच्या सुंदर हस्ताक्षरात एका चिठ्ठीवर लिहिलं. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे कॉलेज भरलं. ती एकटीच काहीतरी लिहित होती तेव्हा भूषणने त्याला आतच देऊन टाक सांगती सांगितलं. मग सदानंद मनीषाजवळ गेला आणि म्हणाला, मनीषा, मला तुला काही बोलायचं आहे. मनीषाला समजेना की सदानंदला अचानक काय बोलायचं आहे. तिनेही म्हटलं, बोल ना सदानंद, तुला काय बोलायचं आहे? तर या तिच्यासमोर बोलायची हिंमतच नाही झाली. पहिल्यांदा एका मुलीसमोर असा तो उभा राहून बोलत होता. त्याला समोर बोलायला जमलंच नाही. त्याने त्याचे हातपाय कापू लागले. मनामध्ये थोडीशी भीती वाटली. एवढा वेळही नव्हता, कोणीही येऊ शकत होतं. तर शेवटी सदानंदने सांगितलं की मनीषा, मला जे तुला बोलायचं आहे ते मी या चिठ्ठीत लिहिलंय. मी ती चिठ्ठी त्याने तिच्या हातात देऊन तो आणि भूषण बाहेर निघून गेला. भूषणला वाटलं की आपला मित्र बोलला असेल तिला समोर, पण याने जमलं नाही म्हटला. तर भूषण खूप बोलला सदानंदला की तुला बोलायलाही जमत नाही. तेव्हा दोघेही खूप हसले. दोघेही खूप चांगले मित्र होते. एकमेकांसाठी काहीही करायची तयारी होती. पण भूषणला हे माहीत होतं की सदानंदचं मनीषावर खूप प्रेम आहे आणि मनीषाही आता कधी सदानंद नाही याला तर भूषणलाच विचारायची. तोही तिला सांगायचा. त्या दिवशी कॉलेजमध्ये मनीषाला कधी ती चिठ्ठी वाचते असं झालं होतं. ती आज खूप खुश होती. तर इकडे सदानंद घाबरला होता. आपण आपल्या प्रेमभावना तिच्यापर्यंत पोहोचवल्या खऱ्या, पण ती काय म्हणेल तिच्या उत्तराची वाट बघत होता.
त्यातच कशातही लक्ष लागत नव्हतं. मनीषाने ते सदानंदचं लिहिलेलं पत्र वाचलं. खूप सुंदर भावना त्याने व्यक्त केल्या होत्या. तिचंही त्याच्यावर खूप प्रेम होतं. नकळत तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. तिने ते पत्र तिच्या डायरीत लपवून कपाटात ठेवलं. खूप वेळा वाचलं. तिला कळत नव्हतं की आपण त्याला आपला होकार कसा कळवावा. तिनेही त्याला चिठ्ठीच लिहिली. दुसऱ्या दिवशी तिची वही त्याला दिली. सदानंदला जे समजायचं ते समजलं. त्याने वही घेतली. कॉलेज सुटेपर्यंत त्याने ते वाचूनही घेतलं होतं. तिने होकार दिलाय म्हटल्यावर सदानंदला खूप आनंद झाला होता. त्याने भूषणलाही सांगितलं. त्याला आपला मित्र एवढा खुश पहिल्यांदा दिसला. दोघांनी प्रेमाची कबुली दिली होती. एकमेकांना लपून छपून भेटायचे, कारण दोघांनाही कुणी एकत्र बघितलं तर ती भीती होती. रोज तर सर्वांसमोर बोलता येत नसे. मग ते अधूनमधून बसमधून उतरल्यावर एकमेकांना चिठ्ठी द्यायचे. आपल्या मनातलं एकमेकांपर्यंत पोहोचवायचे. त्यावेळेस भ्रमणध्वनी नव्हताच, त्यामुळे रोज असं बोलता येत नसे. कधी कधी तर नुसतं बघायचं, कारण सर्वांसमोर बोलता येत नव्हतं. दोघेही मनापासून एकमेकांवर प्रेम करायचे. त्याचं पहिलं वर्ष संपूनही गेलं, त्यांना कळालं नाही. रोज जाता येताना भेटायचे, पण गावात गेल्यावर एकमेकांकडे बघतही नव्हते. कुणाला माहिती नाही व्हावं म्हणून जपून वागायचे. सदानंद तर मनीषाला खूप जपायचा. कुणी तिला नाव नाही ठेवलं पाहिजे म्हणून तो भेटताना खूप काळजी घ्यायचा. पण पुढे मंदिरात, यात्रेत ते भूषण आणि पल्लवीमुळे भेटायचे. दोघांचेही प्रेमाचे दिवस खूपच छान चालले होते. ते मनाने खूप जवळ आले होते. दुसऱ्या वर्षाला असताना सदानंदने मनीषासाठी एक भेटवस्तू घेतली होती. ते होतं घड्याळ. खूप महागडं होतं. तिला नक्की शोभेल म्हणून त्याने तिच्या वाढदिवसाकरता घेतलं. ती कॉलेजला नटून थटून आली. नेहमीसारखीच खूप सुंदर दिसत होती. त्याने बसमध्येच तिला इशारा करून थांबायला सांगितलं. तसा तिनेही मानेने होकार दिला. कॉलेजजवळच्या स्टॉपवरती दोघे भेटले होते. सकाळची वेळ होती. खूप प्रसन्न वाटत होतं. मनीषा तिथे जाऊन थांबली. त्याची वाट बघत. तिला समजत नव्हतं की सदानंद बसमधून उतरला आणि मध्येच कुठे गायब झाला. ती त्याला इकडे तिकडे शोधत होती. तो सम तिच्या समोर हजर. काय रे सदा, मला वाटलं तू विसरून गेला की काय कॉलेजला निघून. सदानंद, मनू असा कसा जाईल मी विसरून? आज एवढा खास दिवस आहे. हॅपी बर्थडे मनू, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तो तिला मोगऱ्याचा फुलांचा गजरा, ते घड्याळ पॅकिंग केलेलं सगळं आणि तिला आवडणारं गोड चॉकलेट देतो. हे सगळं पाहून ती खूप खुश होते. सदा, तू एवढं केलंस माझ्यासाठी, अरे कधी जमवलंस? सदानंद, मनू ये, पण तुला खरंच भेटवस्तू आवडली ना? नाहीतर तू चल माझ्यासोबत, आपण घेऊया दुसरं तुझ्या आवडीचं.
तुला आज काय गिफ्ट देऊ पाहिजे ते बोल. मनू, मी दे देऊ शकतो. मनीषा त्याचा हात हातात घेऊन सांगते, सदा मला फक्त तुझी साथ पाहिजे बस. दोघांच्याही डोळ्यात नकळत पाणी येतं. मग सदानंद तिला विचारतो, मनू आज तुला स्पेशल दिवस आहे, आज तरी रडायचं नाही. मी तुझ्या डोळ्यात अश्रू नाही बघू शकत. बराच वेळ जातो. कॉलेजचं पहिलं लेक्चर संपून जातं. दोघेही कॉलेजमध्ये पोहोचतात. आज मनीषाला तिच्या मनासारखं झाल्यासारखं वाटत होतं. तिचा वाढदिवस तर नेहमी यायचा, पण आज एक स्पेशल व्यक्ती तिच्या जीवनात आली होती, तो म्हणजे सदानंद. त्यामुळे तिला हा वाढदिवस खूप स्पेशल वाटत होता. स्पेशल प्रत्येकाच्या आयुष्यात अशी एकतरी व्यक्ती असते जी कोणती ना को अपेक्षा ठेवता जीवापाड प्रेम करत असते. सदानंद आणि मनीषा एकमेकांवर खूप प्रेम करत होते. दोघेही मनाने खूप जवळ आले होते. दोघांनी एकमेकांची साथ हवी होती. त्यांना एकमेकांसोबत हवी हवीशी वाटायची. खूप सवय झाली होती एकमेकांची. प्रेमाचा प्रवास चांगला सुरू होता. कुणालाही आताच काही कळू द्यायचं नाही असं दोघांनी ठरवलं होतं. पहिल्या भेटीपासून दोघांच्या जीवनात प्रेमाचा बहर यायला लागला होता. दोघांचंही जीवनच बदलून गेलं होतं. दोघेही एकमेकांसाठी जगत होते. सदानंद तर मनीषाशिवाय राहूच शकत नव्हता. त्याने मनीषाला आयुष्यभर साथ द्यायचं वचन दिलं होतं. दोघांनीही पुढे काय होईल याची कल्पना नव्हतीच. मनीषालाही सदानंदशिवाय करमत नव्हतं. प्रेम म्हणजे नजरेतून हृदयापर्यंतचा एक गोड प्रवास. प्रेम म्हणजे दोन जीव, दोन हृदय, पण एकच श्वास. दोघांचे हे शिक्षणाचं शेवटचं वर्ष होतं. हे वर्ष दोघांनीही खूप आनंदाने मस्त एकमेकांच्या सोबत घालवलं. त्यांनी प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगत होते. दोघेही लपून छपून भेटत होते, पण कॉलेजच्या तिकडेच गावात कोणालाही खबर नव्हती. कॉलेजच्या दिवसात त्यांना एकमेकांची खूप सवय झाली. ते एकमेकांना सोडून राहूच शकत नव्हते. खूप मनापासून प्रेम करत होते. खूप छान दिवस जात होते. सदानंद आणि मनीषा एक दिवस भेटले. तेव्हा मनीषाने त्याला सांगितलं, सदा मी तुझ्याशिवाय राहूच शकत नाही. मला तुझी साथ आयुष्यभर पाहिजे. तेव्हा सदानंदने तिला सांगितले की मनू, माझंही तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि मीही तुझ्याशिवाय राहू शकत नाही. पण त्याने तिला आपल्या मनातील खंत बोलवून दाखवली. तुमची परिस्थिती, कुटुंब आणि सगळ्या गोष्टीत खूप फरक आहे. तर तेव्हा मनीषाने सांगितलं की प्रेम हे परिस्थिती, गरीब, श्रीमंत, रंग, रूप, जात, धर्म याचा विचार करून होत नाही. मला फक्त तुझी साथ पाहिजे. मग कशीही परिस्थिती असो, मी तुझ्यासोबत ॲडजस्ट करेल आणि मी तुझ्यासोबत जास्त आनंदी राहू शकते. मनीषाचं बोलणं आणि तिचे विचार ऐकून सदानंदचं टेन्शन कमी झालं होतं. तो म्हणतो की कॉलेज संपल्यावर आपण लग्नाचा विचार करू. मी तुझी साथ द्यायला तयार आहे.
आधी मी नोकरी मिळवतो. तेव्हा मनीषा खूप खुश होते. ते दोघे कॉलेजनंतर पुढील सोबत आयुष्याची स्वप्ने रंगवत होते. शेवटी पेपर सुरू झाले. हे शेवटचं वर्ष होतं म्हणून दोघेही खूप अभ्यास करत होते म्हणून दोघांची भेटच झाली नव्हती. फक्त रोज नजरानजर व्हायची तेवढंच, बाकी रोज त्यांना बोलता येत नसे. दोघांनाही भेटायचं होतं. तेव्हा मनीषा सदानंदला खूप आठवण येते, तुला शेवटचा पेपर संपला की त्या दिवशी भेटायचं आहे. नंतर मी मामाकडे गावी जाणार होती. सदानंदला तर तिच्यापासून दूर जाण्याची कल्पनाही करू शकत नव्हता. आता कॉलेज संपणार, ती आपल्याला भेटू शकणार नाही म्हणून तो मनीषाची चिठ्ठीचं उत्तर म्हणून तोही चिठ्ठी लिहितो. त्यात शेवटच्या दिवशी पेपर संपल्यावर भेटूया असं तो शेवटी लिहितो. मनीषाला ती चिठ्ठी देतो. ती पेपर सुटल्यावर घरी जाते. ती नेमकी ती चिठ्ठी वरती ठेवते आणि नेमका तिचा लहान भाऊ राजू ती चिठ्ठी उचलतो आणि बघतो. त्यात सदानंद मुलाचं नाव असतं, भेटूया वगैरे लिहिलेलं असतं. त्याला मनीषाचा खूप राग येतो. तो त्याच्या मोठ्या भावाला आणि आबासाहेबांना सांगतो. मनीषा खूप लाडकी आणि एकुलती एक होती, त्यामुळे तिला दुखावू शकत नव्हते. तेव्हा तो मुलगा कोण आहे याची गावात चौकशी केल्यावर तो आपल्या आईसोबत राहतो त्यांना कळतं. ते दोघे भाऊ आणि दादासाहेब त्याच्या घरी रात्रीच काही माणसे पाठवतात. गाडीत माणसे जातात. सदानंदच्या घरी जाऊन त्याला धमकवतात. तो हुशार असतो, सर्वांना माहीत असतो, म्हणून आबासाहेब त्याला मनीषाचा नाद सोड, नाहीतर तू उद्या तिला भेटला तर बघ, तुला इथेच मारून फेकून देऊ, त्याला धमकी दिली जाते. त्याची आईही खूप घाबरते. त्यांनी सांगितलं की त्याच्या आईला तुम्ही आणि तुमचा मुलगा इथे उद्यापासून थांबू नका. पेपर संपला की मनीषाला न भेटता निघून जायचं आणि जर तू भेटला तर परिणाम वाईट होतील, समजलं? ते सगळे निघून गेले. त्या रात्री सदानंदची आई खूप रडत होती. तिने सदानंदला समजावलं, हे लोक खूप मोठे आहेत, यांना प्रेम वगैरे असलं काही समजत नाही, आपण त्यांच्यापुढे काहीही करू शकत नाही. त्याला समजलं की काहीतरी गडबड झाली असेल. त्या रात्री तो भूषणकडेही जाऊ शकत नव्हता. आईचीही त्याला काळजी वाटत होती. तो मनीषापासून उद्यापासून दुरावणार होता म्हणून खूप रडत होता.